राळेगाव भाजपाकडून जातनिहाय जनगणना निर्णयाचे स्वागत. राळेगाव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला जातनिहाय जनगणनेचा निर्णय ऐतिहासिक असल्याने राळेगाव भाजपाकडून सरकारचे अभिनंदन करीत आभार व्यक्त करण्यात आले. मोदी सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी आज दिनांक दोन मे रोजी सकाळी अकरा वाजता भारतीय जनता पार्टी कार्यालय राळेगाव येथे आभार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय जनता पार्टी राळेगाव मंडळातर्फे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू पावलेल्या भारतीय पर्यटकांना व भारतीय जनता पक्षाचे नेते, विधानसभेचे माजी सदस्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते डॉक्टर रामदासजी आंबटकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी जातनिहाय जनगणना केली जावी ही मागणी विरोधकांची होती. हा मोठा निर्णय आता केंद्र सरकारने घेतला असून येणाऱ्या काळात जनगणनेबरोबर जातीय जनगणना केली जाणार आहे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आणि या निर्णयाचे विशेष करून नरेंद्र मोदींचे आभार असे मत भाजपा तालुकाध्यक्ष छायाताई पिंपरे, माजी जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजन कोल्हे, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, माजी सभापती प्रशांत तायडे, माजी जिल्हा परिषद सदस्य उषाताई भोयर यांनी व्यक्त करीत भाजपा शहर व तालुक्याच्या वतीने अभिनंदन करत आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाला गजानन लढी, गोपालभाऊ मशरू, बबनराव भोंगारे, प्रकाशभाऊ पाल, रणजित ठाकरे, प्रदीप भोयर, गणेश देशमुख, आशिष इंगोले, निखिल राऊत, संदीप तेलंगे, दिनेश गोहणे, निलय गिनमिने, प्रफुल कोल्हे, शुभम मुके, गोवर्धन कठाणे, सागर वर्मा, अरुण देहारे, सुदर्शन शेंडे, सौरभ खडसकर, महिला तालुक्याध्यक्ष वंदना कुटे, शीतल राऊत, करुणा वानखेडे, मायाताई भुरसे, विद्या मेश्राम, कविता गेडाम, सीमा येडसकर इत्यादी भाजपा पदाधिकारी, युवा मोर्चा, महिला पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल सांगानी, राळेगाव, यवतमाळ.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.